नमस्कार. शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच कार्तिक कृष्ण दशमी या दिवशीच्या जत्रा. श्री वेतोबा वेताळ बांबार्डे, श्री माटेश्वर सावंतवाडी, श्री रेकोबा मालवण, श्री देवी माऊली पाट, श्री कुलदेवता वरची मळेवाड, श्री रवळनाथ कुणकवळे, श्री सावंत व साळगाव, श्री देवी सातेरी सरंबळ, श्री घोबडोबा वालावल. शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशीच्या जत्रेत सगळ्यांनी यावा. हा जत्रा आपलीच असा.
श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा, श्रीदेव वेतोबा क्षेत्रपाल वेतोबा.
माझ्या महाराजा.